नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अवकाळी पावसासंदर्भात महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यात अवकाळी पावसाचा अंदाज पुढील काही दिवस असणार आहे. हाच अंदाज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. यामध्ये भंडारा, चंद्रपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीची शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलं आहे. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात उन्हाचा चटका कायम राहील असाही अंदाज देण्यात आला आहे. सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भातील काही ठिकाणी पुढील 5 दिवस हलक्या पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यातील काही ठिकाणी पुढील 5 दिवस विजा आणि ढगांच्या कडकडाटासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. नागपूर, वर्धा, भंडारा या जिल्ह्यात काही ठिकाणी पुढील 4 दिवस पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यातही 2 दिवस आणि अकोला जिल्ह्यात 1 दिवस अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यात तापमानात वाढ झाली असून काही ठिकाणी पावसाची शक्यता पण आहे. नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात दुपारी उष्ण आणि दमट हवामान राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर काही ठिकाणी सायंकाळी हलक्या पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात उष्णतेचा चटका कायम राहण्याची शक्यता आहे. यासोबत मध्य महाराष्ट्र आणि कोकणपट्टी देखील उष्णतेचा पारा कायम राहणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची आणि छोटीशी ताजी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.